श्री स्वामी समर्थ. पाच वेळा नापास झालेला विश्वास पोलीस तारक मंत्रांच्या चमत्काराने बघा त्याच्या आयुष्यामध्ये काय यश आलं. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशी एक खरी प्रेरणादायी कथा सांगणार आहे जी ऐकून तुमचा विश्वास निश्चितच वाढेल. पाच वेळा पोलीस भरतीत नापास झालेला एक तरुण, ज्याच्यावर लोक हसायचे, नातेवाईक टोमणे मारायचे, तोच आज तरुण पोलीस खात्यात अधिकारी आहे. हे कसं शक्य झालं? कोणताही मोठा ओळखीचा त्याला आधार नव्हता, ना लाखो रुपयांचे त्यांनी क्लासेस लावले. फक्त एकच गोष्ट केली, तारक मंत्रावर अढळ विश्वास त्याने ठेवला आणि मेहनत केली. विश्वासची खरी ओळख सांगते. विश्वास नावाचा हा तरुण एका साध्या शेतकरी कुटुंबातून आलेला होता. एका खेडेगावामध्ये राहायचा. घरची परिस्थिती हालाकीची होती. वडील शेतावर काम करणारे, आई घर सांभाळणारी होती. लहानपणापासूनच विश्वासचं एकच स्वप्न होतं, पोलीस होण्याचं. त्याला लोक सतत म्हणायचे, सरकारी नोकरी आपल्या नशिबात नसते. पण विश्वास सतत म्हणायचा, मी प्रयत्न थांबवणार नाही. पहिलं अपयश त्याला आलं. पहिली परीक्षा त्याने दिली. शारीरिक चाचणीत पास झाला, पण लेखी परीक्षेत थोडक्यात तो नापास झाला. सर्वांनी त्याला समजावलं, सोड हे स्वप्न, काहीतरी तू दुसरं कर. पण विश्वास अजून खचलाच नव्हता. दुसरा प्रयत्न देखील त्याला अपयश आलं. तिसरा झाला, चौथा झाला. तो त्यांनी हार मानलं नाही. दुसऱ्यांदा नापास, तिसऱ्यांदा नापास, चौथ्यांदाही नापास. आता लोक थेट म्हणू लागले, पाच वेळा नापास झालाय, याचं काही होणारच नाही. आईचे डोळे डबडबले, पाणावायचे सतत. वडील शांतपणे देवासमोर बसायचे. विश्वास आतून पूर्णपणे तुटत चालला होता. देवासमोर त्याने शेवटची प्रार्थना केली. एक दिवस विश्वास गावातील एका जुन्या मंदिरात गेला. खूप वेळ शांत बसून तो रडला. तेवढ्यात तिथल्या एका वृद्ध साधूंनी विचारलं, बाळा, इतका का खचला आहेस? विश्वासने सगळं काही सांगितलं. कितीही मी प्रयत्न केले तरी मला अपयशच मिळत आहे. साधूंनी फक्त एकच गोष्ट सांगितली, पोलीस व्हायचं असेल तर तू तारक मंत्र श्रद्धेने जाप कर. तारक मंत्र साधूंनी दिलेला मंत्र होता ओम नमः शिवाय. आणि सांगितलं, रोज पहाटे उठून स्नान करून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप कर. फक्त परिणाम तू देवावर सोड आणि मेहनत कर. श्रद्धेने सुरू झालेला जाप विश्वासाने मनापासून मंत्र जाप सुरू केला.
कोणताही दिखावा त्याने केला नाही, फक्त श्रद्धा ठेवली. रोज पहाटे चार वाजता उठायचा, व्यायाम करायचा, अभ्यास करायचा आणि मंत्र जापसुद्धा करायचा. हळूहळू त्याच्या मनात आत्मविश्वास वाढत गेला. खूप जास्त प्रमाणात वाढू लागला. पाचव्यांदा आलेली परीक्षा. पाचव्यांदा अर्ज भरताना सगळे म्हणाले, पुन्हा विश्वास तुला अपयशच येणार. पण यावेळेस विश्वास शांत होता. त्याच्या मनात भीती अजिबात नव्हती, कारण आता तो देवाच्या भरोशावर होता. त्याचा स्वतःवरती पण विश्वास होता. आणि काय सांगायचं, चमत्कारच घडला. शारीरिक चाचणीसुद्धा त्यांनी पास आला, पास झाला. लेखी परीक्षेत सुद्धा चांगले गुण आले आणि मुलाखत देखील त्याने आत्मविश्वासाने दिली. त्याचा निकाल लागला आणि विश्वासचं निवड यादीमध्ये नाव आलं. संपूर्ण गाव आश्चर्यचकित झाला. पोरगा पाच वेळेस नापास झाला तरीही त्याने खचला नाही, स्वतःवरती विश्वास ठेवला. आजचा विश्वास पोलीस खात्यात प्रामाणिकपणे सेवा देतो आहे. तो नेहमी म्हणतो, मी नाही, तारक मंत्राने माझं नशीब बदललं. मी खचलो होतो, पण पुन्हा मला एकदा आत्मविश्वासाने तारक मंत्राने उभं केलं. तर आपल्याला देखील यामधून अशी शिकवण मिळते. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, अपयश हे शेवट नसतं. श्रद्धा असेल तर मार्ग नक्कीच मिळतो. देव उशीर करतो, पण आपल्यावरती अन्याय अजिबात करत नाही. त्यामुळे आपण प्रयत्न करत राहायचे. जर तुम्हालाही सतत अपयश येत असेल, जर नशीब साथ देत नसेल, तर आजपासून तुम्ही तारक मंत्राचा जप सुरू करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्रावरच अवलंबून राहू नका, मेहनतही तशीच करा. आणि हा व्हिडिओ श्रद्धेने शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कृपा सदैव तुमच्यावरती टिकून राहावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.